माझ्या तमाम हिंदू बांधवांनो भगिनी आणि मातानो काय बोलू तुमच्या समोर किती वेळ बसला तिथे जेवण वगैरे झालं हो की नाही झालंय ना चला धन्यवाद कारण मला यायला उशीर झाला संभाजीनगरला उतरलो आणि थेट आलो इकडे एवढ्या भर दुपारी तुम्ही सगळेजण थांबून राहिलात त्याच्याबद्दल खरंच मनापासून तुम्हाला मी धन्यवाद देतोय कारण आता या देशात मी जगाचं बोलत नाही पण किमान या देशात जीवाला जीव देणारी माणसं राहिलेली नाहीत जीव घेणारी माणसं निर्माण होतात की काय अशी भीती वाटते अनेक ठिकाणी काही पक्षांना कार्यकर्त्यांसाठी बिर्याणीची सोय करावी लागते मग बातम्या येतात दोन हजार किलो चिकन आणलं एक हजार किलो मटण आणलं आणि मग कार्यकर्ते काय करतात नेत्याला ठेवतात बाजूला आणि बिर्याणीवरती स्थाव मारून घरी जातात पण ह्या आपल्या शिवसेनेत तसं नाहीये तुम्ही काही जण जरी हो बोलला असला तरी मला कल्पना आहे अनेक जण जेवलेले नाहीत अनेक जण जेवलेले नाहीत आणि जेवले ना साहजिकच मी सुद्धा जेवलेलं नाही मी तुमच्या प्रेमाचं भूकेलाय आजकाल प्रेम करणारी माणसं मिळत नाहीत तुमच्यासमोर येण्यापूर्वी मी विचार करत होतो कारण आता सभा माझ्या सुरू झाल्यात ह्या सभा म्हणजे माझा कुटुंब संवाद आहे की माझ्या कुटुंबाला मी भेटतोय जो उल्लेख माझ्या आधीच्या वक्त्याने केला की यावेळेला गद्दाराला गाडायचा आणि मी मुद्दा म्हणून पाहायला आलोय ठीक आहे ज्यांनी मोठं केलं ते मोठी झालेली माणसं गेली पण ज्यांनी मोठं केलं ती लोक माझ्यासोबत आहेत की नाही हे मी पाहायला आलेलो आहे आणि त्यांना पन्नास खोके लख लाभो पण हे जे काय वैभव आहे हे जे काय ऐश्वर्य आहे हे ऐश्वरी आणि हे वैभव या गद्दारांच्या नशिबात नाहीये मुळामध्ये ते आता रस्त्यावरती फिरताना भले काही काळाकरता आपला धनुष्यबाण त्यांनी चोरला असेल शिवसेना चोरल्याचा प्रयत्न ते करतील पण कपाळावरचा गद्दारीचा शिक्का ते पुसू शकत नाही जन्मभर कितीही जन्म घेतले किती तरी गद्दारीचा शिक्का ते पुसू शकणार नाहीये आज मला कल्पना आहे की सकाळी निघताना मी बातमी वाचली की आपल्या बुलढाणा जिल्ह्यात नंतर नंदुरबार आणि हिंगोलीमध्ये अन्नविषबाधा झालेली आहे लोणारचे इथे नंदुरबारला पण झालं हिंगोलीला पण झालं दुर्दैवी घटना आहे मुद्दामून केलं का घातपात होतं का अपघात होता का हा विषय आता चर्चेला येईल याचा अहवाल कधी बाहेर येईल कल्पना नाही कारण साधारणतः एक वर्षभरापूर्वी मुंबईच्या जवळ स्त्री सदस्यांचे बळी गेले होते उन्हामध्ये माहिती आहे ना तुम्ही वाचलं असाल तो सुद्धा अहवाल काय झाला कारण कॉन्ट्रॅक्टरसाठी करोड रुपये दिले गेले करोड रुपये देऊन जर कॉन्ट्रॅक्टरचं पोट भरलं असेल तर मग ते करोड रुपये खाल्ल्यानंतर तशी एक सुविधा उन्हाताण्यात जमणाऱ्या माता भगिनींसाठी का नव्हती या प्रश्नाचं अजून उत्तर काही सरकारने दिलेलं नाही आहे अन्नविषय झाली मी असं काय म्हणत नाही की या मुद्दा म्हणून कोणतरी केलेला प्रकार ते पोलिसांचं काम आहे पोलीस शोधतील पण विषबाधा झाल्यानंतर उपचारासाठी डॉक्टर नव्हते तिकडे हे आपलं सरकार हे सरकार आपल्या दारी कशासाठी आज माझ्या बुलढाण्यामध्ये दुष्काळासारखी परिस्थिती आहे आहे ना, ना? एकतर दोन्ही दोन्ही सीजनची वाट लागली खरीप गेला रब्बीला पण अवकाळीने झोडलं आत्ता गेल्या आठवड्यामध्ये पडलं अवकाळी किती ठिकाणी पंचनामे सुरू झाले बरं पंचनाम्याचं नाटक झाल्यानंतर आजपर्यंत काय असं काय नाही की आपत्ती पहिल्यांदाच आली यापूर्वी सुद्धा आपत्ती आलेली आहे अगदी आपलं सरकार असताना सुद्धा आली पण त्यावेळेला तुमच्याकडे मदत मिळाली होती की नव्हती हे एकदा उघड तुम्ही सांगा मला कल्पना आहे हा पश्चिम विदर्भ जो आहे इकडे कर्जमाफी कर्जमुक्ती करायला थोडा वेळ लागला कारण तोपर्यंत करोनाची सुरुवात झाली आणि पश्चिम विदर्भातल्या काही भागा राहिला होता तरी देखील दोन लाखापर्यंत पीक कर्ज माफ करण्याची किंवा मुक्त करण्याची योजना मी राबवली होती ती तुम्हाला मिळाली होती की नव्हती एवढं उघडपणाने सांगा मग हे जे मी काय धाडस करतोय की भर जनतेत जाऊन त्यांना विचारतोय आत्ताचे घटनाबाई जे मुख्यमंत्री आहेत आणि त्यांच्या उजवीकडे डावीकडे सगळे पावपाव उपमुख्यमंत्री आहेत त्यांनी जनतेत जाऊन विचारचं रे दारी कशाला जातात जा ना मैदानात या आणि विचारा जनतेला मैदानात येऊन विचारा की सरकार तुम्हाला कोणाचं आवडलेलं आहे उद्धव ठाकरेचं आवडलेलं की त्यांचं आवडलेलं आहे होऊन जाऊ रे सामना मला काही त्याची परवा नाही आहे कारण शेवटी मी जी काही लढाई लढतोय ही माझ्यासाठी लढत नाही आहे मी शेतकऱ्यासाठी लढतोय सामान्य जनतेसाठी लढतोय मला काहीतरी मिळालं पाहिजे नाही मला काही मिळायची काही आवश्यकता नाही मला तुमचं प्रेम मिळालं खूप झालं बस झालं मला एवढं त्याच्या पलीकडे आणखीन काय पाहिजे माझ्याही आधी मुख्यमंत्री झाले माझ्यानंतर तरी बसलेच आहेत गद्दारी करून आणि घटनाबाह्य पण अशा या उन्हा तानामध्ये न जेवता माझ्यासाठी थांबणारी लोक तुमच्यासाठी थांबू शकतात का इकडे एक सुद्धा कोणी भाड्याने आणलेला माणूस नाही आहे खुर्च्या भाड्याने आणल्या आहेत पण त्याच्यावरती बसणारी एक सुद्धा भाडभाऊ कोण नाही आहे का रे बाबा मग प्रत्येक गोष्टीला पैसे देऊन म्हणजे गद्दारांना आता संजय राऊत बोलले गद्दारांना हमी भाव आहे पन्नास खोक्यांचा पण माझा शेतकरी जो सोनं पिकवतो तो, तो शेतकरी आत्महत्या का करतोय बुलढाण्यामध्ये सुद्धा काही कमी आत्महत्या नाही झालेल्या होतातच आहेत आज सुद्धा दुष्काळाचा फटका इकडे बसला आहे दुष्काळ अगदी उंबरठ्यावर आहे खरीप गेला रब्बी गेलेला आहे हमी भाव मिळत नाही आहे अनेक जण मला कल्पना आहे ग्रामीण भागातले तरुण हे रोजगारासाठी शहरामध्ये निघालेले आहेत बरोबर ना मग आता एकच ग्रामीण भागातल्या ज्या युवक योग, जे युवक आहेत त्यांना एकच आता आधार राहिला आहे तो रोजगार हमी योजनेचा बरोबर बोलतोय का चूक बोलतोय आणि माझ्या माहितीप्रमाणे जर मी चूक बोलत असेल तर मला सांगा कारण मी चुकीचं काही बोलायचं नाही आणि चूक कधी करायची नाही चुकत चुकत असेल तर मला तुम्ही सुधरा या बुलढाण्यामध्ये आधुनिक किमान साडेपाचशे गावामध्ये ही कामं सुरू झालेली नाही आहेत कामच सुरू झालेली आहेत काय सरकार फिरते तारी जर आम्हाला ही माहिती मिळू शकते तर मुख्यमंत्र्याला नाही मिळू शकत आणि मुख्यमंत्र्याला मिळत असेल तर मुख्यमंत्री मुख्य नुसता दारोदारी वणवण फिरण्यापेक्षा या लोकांना रोजगार हमी योजना देऊन कारण आता शेतीची कामं नाही आहेत दुसरा मार्ग काय मग मा काय शेतकऱ्यांनी फक्त आत्महत्या करायच्या आणि तरी देखील तुम्ही तुमचे फोन करता माझ्याकडे काही फोन येत आहेत संवाद येत आहेत शेतकऱ्यांना फोन जात आहेत तुमच्यापैकी पण काही जणांना आले